अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे शस्त्रपूजा का महत्त्वाची आहे? शुभमुहूर्त, पद्धत, महत्त्व जाणून घ्या. मुलांसाठी दोन विशेष सेवा सोने म्हणून आपट्याचे पाने का वाटतात? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू संस्कृतीत खूप महत्त्व असलेला व मोठा सण दसरा हा अश्विन शुद्ध दशमीला येतो. अश्विन महिन्याच्या पहिल्या दिवसापासून 9 दिवस नवरात्र असते. त्यानंतरचा 10वा दिवस म्हणजेच दसरा. याच सणाला विजयादशमी असेही म्हणतात. दसरा सण मोठा, नाही आनंदाला लोटा. या वाक्यातच या सणाची महती गौरवलेली आहे. दसरा हा पराक्रमाचा, पौरुषाचा सण आहे. या दिवशी सरस्वती पूजन व शस्त्रपूजन केले जाते. दसरा या सणाची परंपरा फार वर्षापासूनची आहे. याच दिवशी देवीने महिषासूर या राक्षसाचा वध केला. प्रभू रामचंद्र यांनी याच दिवशी रावणावर विजय मिळवला. पांडव अज्ञातवासात राहण्याकरता ज्यावेळी विराटच्या घरी गेले त्यावेळी त्यांनी आपली शस्त्रे शमीच्या झाडावर ठेवली होती. अज्ञातवास संपल्यावर त्यांनी तेथील शस्त्रे परत घेतली व त्या झाडाची पूजा केली. तो हाच दिवस. शिवाजी महाराजांनी प्रतापगड जिंकल्यावर भवानी देवीच्या उत्सवाला या दिवशी प्रारंभ केला. पेशवाईत सुद्धा या सणाचे महत्त्व मोठे होते. बाजीराव पेशवे याच दिवशी पुढच्या स्वारीचे बेत कायम करीत. अनेक शूर पराक्रमी राजे याच दिवशी दुसऱ्या राजावर स्वारी करण्यास जात असत. त्याला सीमोल्लंघन म्हणत. हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. विजयादशमी म्हणजे हमखास विजय मिळवून देणारा विजय. शस्त्रपूजा का महत्त्वाची आहे? जाणून घ्या यावर्षी शस्त्रपूजनाचा शुभमुहूर्त काय? दसरा 2025 शस्त्रपूजेदरम्यान सुकर्म योग आणि धृती योग असे दोन योग निर्माण होतील. शस्त्रपूजा का महत्त्वाची आहे? शारदीय नवरात्रीनंतर अश्विन शुक्ल पक्षाच्या शुद्ध पंधरवड्याच्या 10व्या दिवशी दसरा उत्सव साजरा केला जातो. दसऱ्याला दुर्गा विसर्जन केले जाते आणि सायंकाळी रावण दहन केले जाते. दसऱ्याला शस्त्रपूजा देखील केली जाते. घरातील सर्व शस्त्रांची यावेळी पूजा केली जाते. तसंच या दिवशी देवी अपराजिताची देखील पूजा केली जाते. देवी अपराजिता यांच्या आशीर्वादाने व्यक्तीचे धैर्य आणि शौर्य वाढते आणि त्यांना यश मिळते. दसऱ्याच्या दिवशी केल्या जाणाऱ्या शस्त्रपूजाबद्दल आणि त्याच्या महत्त्वाबाबत जाणून घेऊया.
यावर्षी दसरा 2 ऑक्टोबर रोजी आहे. अश्विन शुक्ल दशमी तिथी म्हणजेच दसऱ्याच्या 10व्या दिवशी सायंकाळी 7 वाजून 10 मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर एकादशी तिथी असते. दसऱ्याच्या विजयी मुहूर्तावर पूजा केली जाते. यावर्षी दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजेचा शुभ मुहूर्त दुपारी 2 वाजून 9 मिनिटांपासून ते 2 वाजून 56 मिनिटांपर्यंत आहे. या काळात शस्त्रपूजा केली जाईल. शस्त्रपूजेचा शुभ मुहूर्त हा सर्वात मोठा शुभ मुहूर्त आहे. दोन शुभ योगात होईल शस्त्रपूजा. दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजेदरम्यान दोन शुभ योग निर्माण होतील. शस्त्रपूजेदरम्यान सुकर्म योग आणि धृती योग असे दोन योग निर्माण होतील. सुकर्म योग सकाळपासून रात्री 11 वाजून 29 मिनिटांपर्यंत प्रभावी राहील. त्यानंतर धृती योग तयार होईल. रवी योग दिवसभर प्रभावी राहील. दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजेदरम्यान श्रावण नक्षत्र सकाळी 9 वाजून 13 मिनिटांपासून ते मध्यरात्रीपर्यंत प्रभावी राहील. दसऱ्याला शस्त्रपूजेची पद्धत. दसऱ्याला सर्व शस्त्रे गोळा करून ती स्वच्छ करून एकाच ठिकाणी ठेवली जातात. त्यानंतर सर्व शस्त्रांवर गंगाजल शिंपडून घ्या. मग त्यांना गंध, हळद कुंकू लावा. त्यानंतर फुले, अक्षता, शमीची पाने असे सर्व अर्पण करून शस्त्रांची पूजा केली जाते. या दरम्यान तुम्ही शस्त्रदेवता पूजा नमः, रक्षाकर्ता पूजा नमः या मंत्राचा जप केल्यास फायदा होईल. शस्त्रपूजन करताना देवी अपराजिता यांना समर्पित ओम अपराजिताय नमः या मंत्राचा जप करा. तिच्या आशीर्वादाने तुम्ही कायम विजयी व्हाल. शस्त्रपूजेचे महत्त्व. भारतीय सैन्य दसऱ्याला शस्त्रपूजा करते. पूर्वीच्या राजांच्या काळातही शस्त्रपूजा केली जात असे. शस्त्रे धैर्य आणि शौर्याचे प्रतीक मानले जाते. शस्त्रपूजेच्या दिवशी पूर्वीच्या काळी राजे प्रगतीचे प्रतीक मानून राज्यांच्या सीमा ओलांडत कूच करत. या दिवशी केलेली पूजा विजय, धैर्य, यश आणि समृद्धी प्रदान करते. ती अधर्मावर धार्मिकतेच्या विजयाचे प्रतीक आहे. शस्त्रपूजा आपल्याला केवळ धार्मिकता आणि न्यायासाठी शस्त्रे वापरण्याची शिकवण देते. सोने म्हणून आपट्याची पाने का वाटतात? सोने घ्या, सोन्यासारखे राहावा. पूर्वी पैठणमध्ये देवदत्त नावाच्या एका ब्राह्मणास कौत्स नावाचा मुलगा होता. तो सुशील होता. मौजीबंधनानंतर तो भडोच नावाच्या शहरी वरतंतू ऋषीच्या घरी विद्यार्जनासाठी गेला. काही काळ लोटल्यावर कौत्स सर्व शास्त्रात पारंगत झाला. गुरूला गुरुदक्षिणा देऊन त्यांच्या ऋणातून कसे मुक्त व्हावे असा विचार तो करू लागला. गुरूंचा निरोप घेताना त्याने अत्यंत कृतज्ञतापूर्वक त्यांचे आभार मानून आपल्या आवडीचे काही पदार्थ असल्यास तो सांगावा, म्हणजे गुरुदक्षिणेदाखल तो आणून देईल, असे त्याला सांगितले. गुरूने उत्तर दिले की, कौत्सा, दक्षिणार्थ विद्या शिकविणे हे अनुचित कर्म आहे.
शिष्य विद्वान झालेला पाहून गुरूस जो आनंद प्राप्त होतो तीच गुरुदक्षिणा होय. परंतु कौत्स्याला गुरूच्या ऋणात राहणे न आवडत नसल्याने त्याने आग्रह धरला व पुनःपुन्हा मी तुम्हाला काय दक्षिणा देऊ असे विचारू लागला. तेव्हा ऋषी म्हणाले, मी दक्षिणा घ्यावी असा तुझा आग्रहच असेल तर मी तुला शिकविलेल्या प्रत्येक विद्येबद्दल 1 कोटी याप्रमाणे 14 कोटी मुद्रा व त्याही एकाकडूनच आणून दे. ही अट कौत्स्याने मान्य करून आपल्या विद्येच्या जोरावर तो तेथून बाहेर पडला. परंतु 14 कोटी मुद्रा व त्याही एकाच इसमानाकडून मिळवणे काही सोपे काम नव्हे हे त्याला लवकरच समजले. रघुराजा मोठा उदार व विद्वानास आश्रय देणारा असे. त्याच्या कानावर येताच तो त्याच्याकडे गेला. परंतु त्यावेळी रघुराजाने विश्वजीत यज्ञ करून ब्राह्मणांकडून सर्व द्रव्यभांडार लुटविले होते. त्यामुळे त्यालाही अत्यंत गरिबी आलेली होती. रघुराजाने आपल्या दारी आलेल्या विद्वान ब्राह्मणाचा योग्य सत्कार केला व त्याच्या आगमनाचे कारण विचारले. कौत्स्याने कारण सांगितले व तो पुढे म्हणाला. राजा, तुला प्राप्त झालेल्या स्थितीत माझी इच्छा सफल होईल असे दिसत नाही. तथापि त्याबद्दल खंत वाटू न देता मला दुसरा दाता शोधून काढण्यासाठी जाऊ दे. हे कौत्स्याचे भाषण ऐकून राजा हसला. त्याने 14 कोटी सुवर्णमुद्रा 3 दिवसात देतो असे कौत्स्यास आश्वासन देऊन त्याला आपल्या घरी ठेवून घेतले. थकलेली बाकी वसूल करण्यासाठी इंद्राबरोबर लढण्याची तयारी चालवली. ही गोष्ट इंद्रास समजताच त्याने अयोध्या नगराबाहेर आपट्याच्या व शमीच्या झाडावर कुबेराकडून सुवर्णमुद्रांचा वर्षाव करविला. रघुराजाने त्या सर्व कौत्स्यास दिल्या. त्याने त्या वरतंतु ऋषीपुढे ठेवून त्यांचा स्वीकार करण्याविषयी विनंती केली. परंतु त्याने फक्त 14 कोटी मुद्रा ठेवून घेऊन बाकीच्या कौत्स्यास परत दिल्या. पण तोही त्या घेईना. शेवटी त्याच आपट्याच्या व शमीच्या झाडाखाली त्या मुद्रांचा ढीग करून त्याने लोकांस त्या नेण्यास सांगितले. लोकांनी अनायासे श्रीमंत होण्याची ही संधी साधून त्या नगरीच्या सीमेबाहेर असलेल्या त्या झाडांची पूजा केली. सोने यथेच्छ लुटले व एकमेकांस देऊन आनंद व्यक्त केला. हा दिवस विजयादशमीचा होता. त्या वेळेपासून या आपट्यांच्या झाडांची पूजा करून सुवर्णमुद्रांच्या ऐवजी या झाडांची पाने लुटण्याचा प्रघात प्रचारात आला. नवरात्र संपले की दहाव्या दिवशी दसरा असतो. वर्षातील चार सणांपैकी व चार मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचा दिवस. या दिवशी कुलदेवीचा, ग्रामदैवताचा, इष्टदेवतांचा हार खडीसाखर वाहून मानसन्मान करायचा असतो. सीतामातेचा नैवेद्य शेतात मधोमध पुरून पूजा करावी. या दिवसापासून नवे व शुभ कार्य करण्यास आरंभ करतात.
मुलांसाठी दोन विशेष सेवा. शाळेतील मुले माता सरस्वतीची म्हणजे विद्येच्या देवतेची पूजा करतात. वडिलांनी मुलांच्या जिभेवर सोन्याच्या किंवा दर्भाच्या काडीने एम हा बीजमंत्र काढावा व मुलांकडून एका तांब्याच्या ताम्हणामध्ये तांदूळ पसरवून त्यावर हाताच्या बोटाने पुढील मंत्र काढावेत. श्रीमन महागणाधिपतये नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री महासरस्वते नमः, श्री स्वामी समर्थ असे लिहून घ्यावे. बोटांनी वरील नावे तांदळावर काढण्याची कृती करावी. या दिवशी शस्त्रपूजाही करतात. हा दिवस विजयोत्सव म्हणून साजरा केला जातो. दसऱ्याच्या दिवशी अपराजिता देवीचे पूजन, सीमोल्लंघन व शमीवृक्षाचे पूजन या विजयी मुहूर्तावर दुपारी 2:27 पासून ते 3:15 पर्यंत करावे. जवळपास शमीवृक्ष नसल्यास आपट्याच्या झाडाची पूजा करून त्या झाडाच्या मुळाजवळील माती अक्षतासह आणावी. पुरुषांनी घरात प्रवेश करण्याआधी प्रवेशद्वाराजवळ उंबरठ्याबाहेर शेणाचा राक्षस काढून ठेवावा. हा राक्षस म्हणजे दुष्ट शक्तीचे प्रतीक आहे. त्याला चिरडून त्यावर पाय ठेवून घरातील मुख्य पुरुषांनी उंबरठ्यापर्यंत यावे. मग तिथे सुवासिनींनी त्यांचे ओवाळून स्वागत करावे. नंतर स्वामी महाराजांना, घरातील देवांना सोने द्यावे. लहानांनी मोठ्यांना नमस्कार करून आपट्याची पाने द्यावेत. सर्व श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रावर अगोदर भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांना सोने म्हणजेच आपट्याची पाने, घटाच्या मातीतील काही धन अर्पण करून मगच एकमेकांस सोने द्यावे. श्री स्वामी समर्थ महाराजांना अर्पण केलेल्या पानातून अडीच आपट्याची पाने आपल्या जवळ पुढील दसऱ्यापर्यंत सांभाळून ठेवावी. घरातील देवतांना वाहिलेले सोने तिजोरीत, पाकिटात ठेवावे. कुठल्याही महत्त्वाच्या कामाला जाताना बरोबर असू द्यावेत. कार्यकारण भाव. याच दिवशी अष्टभुजा देवीने महिषासुराचा वध करून विजय संपादन केला. प्रभू रामचंद्राने रावणाचा वध करून विजय मिळवला. कुबेराने याच दिवशी रघुराजावर शमीच्या व आपट्याच्या वृक्षावर सुवर्णमुद्रांचा वर्षाव केला. त्यातील फक्त 14 कोटी मुद्रा वरतंतू ऋषींनी घेतल्या व बाकीच्या लोकांना लुटण्यास सांगितल्या. म्हणून या दोन वृक्षांचे मोठे महत्त्व दिसून येते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.